काल जो प्रकार झाला, हे मसाजोगेली ते सरपंच खून प्रकरणातील आरोपी अटकेत आहे. सरकार योग्य रीतीने काम करत आहे आणि जे नवीन नवीन ह्यांनी जे प्रकार चालू केला आहे की एखाद्या समाजाला टार्गेट कर, ओबीसी समाजाला टार्गेट करणं, परळी बदनाम करणं, परळी गुंडगिरी आहे. पंडगिरी इथल्या लोकांना कुणाला विचारा, हमालाला विचारा, मापाड्याला विचारा, व्यापाऱ्याला विचारा, इथं कुठंच गुंडगिरी नाही. आणि विशेष म्हणजे वाल्मिक अण्णाचा सुद्धा इतर कुणा लोकांना त्रास नव्हता. आता ते तपासात जे निष्पन्न होईन ते होईन, पण हे उठसूट जरांगे पाटील आणि सुरेश धस काय म्हणते ह्यांनाच कळत नाही. डायरेक्ट जातीवर बोलणं, हे ते भाषा वापरणं असं तसं सोबत नाही. आणि हे जे बोलतेत तर कायदा ह्या सगळ्यालीच आहे. कायद्याचा त्यांनी बी विचार करायला पाहिजेत, पण त्यांना असं वाटतं की त्यांच्याकरता कायदाच नाही काय की असं जमायचं नाही. प्रत्येकाने कायद्याचा भान ठेवून बोललं पाहिजेत. आणि आज जे व्यापाऱ्यांनी बंद ठेवला त्याच्यामुळे आज हमालाचे काम बंद आहे, ते या मापाड्याचे कामं बंद आहेत, ते इथल्या सगळ्या लोकांचे काम बंद आहेत. ह्याला जबाबदार कोण आहे? झाडूवाल्यांचे काम बंद आहेत, ह्याला जबाबदार कोण? ह्यांनी हे सगळे बंद करायला पाहिजेत. नाही सरकारवर ह्यांच्यावर वाच ठेवला पाहिजे, कुठंतरी त्यांना ब्रेक लावला पाहिजेत, एवढं आम्ही सांगतो आहोत. आता व्यापारी सगळे मिळून जे दिशा ठरवतील त्याच्यात आम्ही सामील आहेत.